Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील जलाशये भरू लागली. खडकपूर्णा, पलढग, मस व उतावळी धरण शंभर टक्के भरले. गत दोन दिवसांपासून जिल्ह्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू असून धरण क्षेत्रात पडलेल्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील जलाशये भरू लागली आहेत. जिल्ह्यातील तीन मोठ्या प्रकल्पांपैकी खडकपूर्णा धरण भरले असून आज सकाळी या धरणाचे एकोणीस दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडले आहेत. तर पेनटाकळी धरण सायंकाळी सहा वाजेपर्यंत सत्याहत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के इतके भरले असून रात्री केव्हाही या धरणातून विसर्ग सुरू होऊ शकतो. तर नळगंगा धरणही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सत्तर पूर्णांक पाच टक्के भरले आहे. तसेच जिल्ह्यातील सात मध्यम प्रकल्पांपैकी पलढग धरण गत आठवड्यामध्येच भरले आहे. तर आज उतावळी व मस प्रकल्पही शंभर टक्के भरले आहेत.